संत तुकाराम महाराज चौकात गतिरोधकांचा अभाव, वाढते अपघात, तेल्हारा प्रशासन मौन. शाळेसमोरही धोका कायम, पोलीस व नगर परिषदेचे गंभीर दुर्लक्ष. तेल्हारा शहरातील सर्वात वर्दळीचा आणि महत्वाचा संत तुकाराम महाराज चौक सध्या नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने धोकादायक ठरत आहे. या चौकात पाचही दिशांनी मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू असते, मात्र या ठिकाणी स्पीड ब्रेकर किंवा गतिरोधकच नाहीत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. या चौकाजवळच सेठ बन्सीधर विद्यालय व शिवाजी विद्यालय असल्याने येथे लहान मुलांची, विद्यार्थ्यांची व नागरिकांची सतत वर्दळ असते, पण त्यांच्या सुरक्षेची कोणतीही ठोस उपाययोजना प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. तर नागरिकांच्या मागण्यामध्ये संत तुकाराम महाराज चौकात तातडीने स्पीड ब्रेकर बसवावेत, शाळेसमोरील रस्त्यावर वाहतूक नियंत्रक व चेतावणी फलक लावावेत, पोलीस प्रशासनाने गस्त वाढवून वाहतूक नियंत्रणात आणावी. वारंवार अनेक वृत्तपत्रात तसेच सामाजिक संघटनांनी याकडे प्रशासनाचे लक्ष वेधले असून सुद्धा संबंधित नगर परिषद प्रशासन व पोलीस विभाग याकडे जाणीवपूर्वक डोळे झाक करीत असल्याने यापूर्वी एका इसमाला आपला जीव सुद्धा गमवावा लागला, तरी सुद्धा प्रशासनाचे डोळे उघडले नसून आता लोकप्रिय आमदार प्रकाशजी भारसाकळे यांनी आदेश देऊन नगर परिषद प्रशासनाकडून ही समस्या सोडून घ्यावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.